नमस्कार, मी गायत्री राऊत, जिल्हा सरचिटणीस, भाजपा कोल्हापूर. आज सर्वपक्षीय महिला आम्ही एकत्र आलेलो आहोत की कोल्हापूरचा हद्दवाढ व्हावा हा एक निर्धार करण्यासाठी आणि हा एक लढा लढण्यासाठी. आज कोल्हापूरची हद्दवाढ होणे ही काळाची गरज आहे आणि ही हद्दवाढ आम्ही कुणावर लादत नाही आहे. ही हद्दवाढ नैसर्गिक आहे, जी होणे ह्याच्या आधी होणे क्रमप्राप्त होतं. आज आपण सगळे बघतोय की कोल्हापूरमध्ये शिकलेली सगळी जी मुलं आहेत त्यांना इथे नोकरी व्यवसाय नाही आहे, कारण कुठलीही मोठी इंडस्ट्री कोल्हापूरमध्ये नाही आहे. आज कोल्हापूर महानगरपालिका स्थापन झाल्यापासून त्याचा जो एरिया आहे, त्याची जी हद्द आहे ती आहे तेवढीच आहे, त्याच्यामुळे त्याची डेव्हलपमेंट खुंटलेली आहे. मी काही ठिकाणी ऐकलं की कोल्हापूरचा विकास करा आणि मग हद्दवाढ मागा, तर मला एवढं सांगायचं आहे की बऱ्याचशा केंद्राच्या, बऱ्याचशा राज्याच्या योजना आहेत ज्यामध्ये पॉप्युलेशनचं म्हणजे टोटल लोकसंख्येचे निकष असतात, त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी किंवा निधी देण्यासाठी एकूण हद्दीची किती मर्यादा त्या हद्द आहे, ती महानगरपालिका किती मोठी आहे ह्याच्या निकषावर काही योजना असतात, त्या योजना कोल्हापूरपर्यंत पोहोचू शकत नाहीत. आज ज्यावेळेस महानगरपालिका स्थापन झाली त्यावेळेसची लोकसंख्या कोल्हापूरची 2,77,000 होती, आजची 6 लाखाच्या वर आहे. म्हणजे कोल्हापूर आहे तेवढंच आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे, त्यामुळे आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती त्याचा ताण येत आहे, टाउन प्लॅनिंग करायला अडचण येत आहे. त्यामुळे ही हद्दवाढ फक्त शहरासाठी नाही आहे, संपूर्ण जिल्ह्यासाठी आहे, युवकांसाठी आहे. जर चांगले प्रोजेक्ट आणायचे असतील तर ह्या निकषात बसायला पाहिजे, जर डेव्हलपमेंट करायची असेल तर ह्या निकषात बसायला पाहिजे आणि त्या निकषात बसून आपल्याला आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या हद्दवाढीला विरोध म्हणजे आपल्या तरुणांच्या भविष्याला अंधारात ढकलण्याचं काम आपण कुणी करू नये अशी विनंती मी तुम्हाला करते. आणि नवीन नवीन प्रोजेक्ट इंडस्ट्रीज येऊन कोल्हापूरचा विकास व्हावा, रोजगार निर्माण व्हावा ह्यासाठी ही हद्दवाढ गरजेची आहे. लाईट, पाणी, घरफाळ्याच्या पलीकडे जाऊन विचार करून ही हद्दवाढीसाठी सगळे एकत्र येऊया. धन्यवाद.
ग्रामस्थांकडून बोललं जातं मॅडम की जर महानगरपालिकेमध्ये जर त्यांचं हद्दवाढीमध्ये आलं तर त्यांची जी जमीन आहे ती महानगरपालिका हडप करणार असं बोललं जातं, मग यावर काय सांगाल तुम्ही?
याच्या आधी पण आपण बघितले कदमवाडी शहरामध्ये, मी एक ठिकाणी ऐकलं की आमचं गाव आहे, आमची शेती आहे, तर कदमवाडी शहरामध्ये अजूनही लोक शेती करतात, बावडा शहरामध्ये अजूनही लोक शेती करतायत. कुठलीही त्यांची जमीन वगैरे हडपल्या येणार नाही आहे. उलट मोठ्या प्रमाणात विकास तिथल्या त्या सगळ्या लोकांना मिळेल. कोल्हापूर जिल्हा म्हणून आपण सगळेजण एक जण आहे, दूरदृष्टी ठेवून या निर्णयाचं स्वागत करण्याची गरज आहे.